जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. गुळ सांडूनी गोडी घ्यावी, गुळ सांडूनी गोडी घ्यावी, मीठ सांडूनी चवी चाखावी, ऐसा प्रपंच सांडूनी द्यावा. साखरेचा नव्हे ऊस, आम्हा कायचा गर्भवास, बीज भाजोनी केली लाई, आम्हा जन्म मरण नाही. आकाराशी कैसा ठाव, देह प्रत्यक्ष झाला वाव, तुका म्हणे अवघे जग, सर्वा घटी पांडुरंग. बघा काय म्हणतात तुकाराम महाराज या अभंगात, सुंदर उपदेशपर अभंग आहे हा, की गुळ सांडून गोडी घ्यावी. का हो? गुळ गोड आहे म्हणून काय सतत खायचा का? मीठ चवदार आहे म्हणून सतत खायचं का? तसं प्रपंच सुद्धा सांडा, गोड आहे म्हणून त्याच्या नादी लागायचं का? मग काय श्रेष्ठ आहे? परमार्थ श्रेष्ठ आहे का प्रपंच? प्रपंच जरूर करा, तुकाराम महाराज म्हणतात. जोडून या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी. संसार जरूर जोडा, पण त्याबरोबर परमार्थ सोडू नका. तुकाराम महाराज असे आहेत की परमोच्च बिंदू गाठला त्यांनी संसार करून. संसार करून परमोच्च बिंदू अध्यात्माचा गाठणारे कळस फक्त तुकाराम महाराज आहेत. मग त्यांनी संसार करून परमार्थ साधला. तसं तुम्ही आम्ही सुद्धा प्रपंचात राहून सुद्धा नसल्यासारखं करा, या परमार्थ सोडू नका. तुमच्याबरोबर परमार्थ येणार आहे. साखरेचा नाही ऊस, आम्हा कायचा गर्भवास. जर तुम्ही ह्या परमार्थात तुम्हाला गोडी लागली तर तुम्हाला परत गर्भवास नाहीये. आणि बीज भाजोनी केली नाही, आम्हा जन्म मरण नाही, परत जन्म मरण नाहीये. मुक्त केले देवाने, मग ते देवाच्या जवळ स्थान तुम्हाला मिळणार. पण काय करा, संसाराला जरा बाजूला सारा, असं तुकाराम महाराज या अभंगात बोलतात. आणि खरी गोडी कशात आहे? खरी गोडी अध्यात्मामध्ये, परमार्थामध्ये जी गोडी आहे ना, ती संसारात नाहीये. संसार हा कसा आहे? दुःखमुळे. संसार दुःखमुळे चौकडे इंगळ, सुखाचा विचार नाही कोठे, चौकडे इंगळ. मग या संसाराच्या जास्त किती नादी लागायचे तुम्ही ठरवा. परमार्थामध्ये उतरा. जास्त करून वयस्कर लोकांना, ज्येष्ठ व्यक्तींसाठी हा अभंग तुकाराम महाराजांनी रचला आहे. ह्याचा उपभोग घ्या, त्या परमार्थाचा. परमार्थ खरा श्रेष्ठ आहे, प्रपंच श्रेष्ठ नाहीये. प्रपंच दुःखमुळे. म्हणून दुःखाला जवळ करायचं का परमार्थ जवळ करायचा, हे तुम्ही ठरवा.